लोहारा सुकी नदीच्या काठावर वसलेल्या अन जमिनीसोबत मनातील ओल कायम ठेवणाऱ्या श्रमिक कष्टकऱ्यांचं हे गाव. इथं सारे गुण्यागोविंदानं नांदतात. किरकोळ कुरबुरी वगळता मोठा तंटा या गावाला माहीतच नाही. निसर्गाच्या सानिध्यात डोंगरराजीत वसलेलं, पहाटे पक्ष्यांच्या किलबिलाटानं जागं होणारं हे गाव विकासाच्या वाटेवर हळूहळू मार्गस्थ होतंय. लोकसंख्येला भौगोलिक क्षेत्रात सामावणाऱ्या लोहारासह पंचक्रोशीतील इतर गावठाणांची जलसंजीवनी ठरणारी सुकी नदी गावालगतच आहे. सुकी धरण आणि तिथूनच सिंचनासाठी काढलेले कालवे यामुळं गावन गाव, गावाचा भोवताल निसर्ग सौंदर्यानं नटलेलाच असतो. या गावात नव्वदच्या दशकात बाळासाहेब मधुकरराव चौधरींनी आश्रमशाळा सुरू केली. येथून गेल्या पंचवीस वर्षात बाहेर पडलेले विद्यार्थी विविध क्षेत्रात यशस्वी झालेत.
श्वेतपत्रिकेमुळे शैक्षणिक क्षेत्रात महाराष्ट्रात क्रांती घडवणारा वीर पुरुष कोण असेल तर मधुकरराव चौधरी. शैक्षणिक क्षेत्राचे आणि शिक्षकांना चांगले दिवस आणणारा असा मधुकरराव आणि त्यांचा वारस असलेला एक आमचे लाडके नेते शिरीषदादा चौधरी हे त्यांच्या पावलावर पाऊल चढून आमच्या विभागाचा शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात उत्कृष्टपणे काम करणारा असा सर्वाचा मनमिळाऊ, सुखादुःखात हजर राहणारा असा आमचा आदर्श, असा लोकसेवकाचा पुत्र हा आमदार, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्यांचा तिन्ही लोकी झेंडा.
माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी शाळेसाठी प्रशस्त इमारत इथं बांधून घेतली. आपल्या कार्यकाळात शिरीषदादा चौधरी यांनी लोहारा परिसरात विविध कामांतर्गत गावातील रस्त्यांचं काँक्रिटीकरणासाठी ठक्कर बाप्पा योजनेतून पाच लाख रुपये तसंच स्थानिक विकास निधीतून बंजारा तालुक्याच्या विकासासाठी साडेचार लाखाचा निधी मिळवला. गावांतर्गत रस्त्यासाठी चार लाखाचा स्वतंत्र निधी त्यांनी आणला.
आमदार झाल्यानंतर शिरीषदादांनी गावासाठी एक विकास कामं घडवून आणले. त्याच्यात ठक्करबापा योजनेअंतर्गत आमदार निधीमधून आम्हाला ठिकठिकाणी कमीत कमी दोन दोन अडीच अडीच तीन तीन लाखाचे रस्ते दिले आणि गावाच्या विकासामध्ये त्यांनी एक मोलाचा वाटा आमच्या गावाच्या विकासासाठी उचलला आणि सगळे गावकरी त्यांच्या पाठीशी राहतात. आजही खिरोद्या गावाला पाणी टंचाई असल्यामुळे गावातून पाणी त्यांचे पाणी पुरवठ्याची योजना जी राबवली गेली होती मागे ती अपूर्ण होती आणि गावाच्या ग्रामसभेत ठराव झाला होता की बुवा आपण गावातून बाहेर गावी पाणी जाऊ देणार नाही. पण हे जे लोकांची अडचण होती की बुवा आपण बाहेरगावी पाणी जर गेलं तर आपलं पाणी जाईल. त्याच्यानंतर शिरीषदादा स्वतः आले आणि त्यांच्या खिरोदा गावासाठी पाण्याची मागणी केली की बुवा आपल्याला पाणी घेऊन जाणार आहे आणि ते मधुकरराव चौधरीची पुण्याईच होती, त्याच्यामुळे ज्या गावाला आणि त्यांच्या खिरोद्या गावाला आज पाण्याची लाईन जे लागली आहे तर ते त्यांच्या पुण्याईमुळे लागलेली आहे.
लोहाराच्या सामाजिक भौगोलिक स्थितीचा अभ्यास करून जिल्हा नियोजन मंडळ, डोंगरी विकास योजना आणि स्थानिक विकास निधीचा पुरेपूर वापर करत शिरीषदादा चौधरी यांनी गावालगतच्या शेती क्षेत्रासाठीही निधी मिळवला. चिचाटी लोहारा रस्त्याअंतर्गत डांबरीकरणाच्या कामासाठी डी पी डी सीतून दोन हजार नऊ आणि दोन हजार दहामध्ये पंधरा लाख रुपये यासह दोन हजार तेरा आणि चौदामध्ये डोंगरी विकास योजनेतून दहा लाख रुपयाची तरतूद केली. दोन हजार तेरा आणि चौदामध्ये जिल्हा नियोजन विकास मंडळाअंतर्गत लोहारा कुसुंबा रस्त्यासाठी पाच लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला. पाणी टंचाईची झळ लक्षात घेऊन पिण्याच्या पाण्यासाठी कूपनलिका खोदण्यासाठी स्थानिक विकास निधीतून शिरीषदादा चौधरी यांनी विशेष निधी आणला. शिवाय परिसरातील चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांच्या शेती क्षेत्रात विशेष योजनेअंतर्गत निधी मिळवून कंपार्टमेंट बंडिंगची कामं करण्यात आली. लोहारा या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी शिरीषदादा चौधरी यांनी सातत्यानं प्रयत्न केले, याचीच ही कामं साक्ष देत आहेत.
आपल्याला जे आपल्या जवळच्या सगळ्यांच्या जवळच्या घरच्या वाटणारा, सगळ्यांच्या दुःखात सुखात सहभागी होणारा असा आम्हाला नेता पाहिजे. तो शिरीषदादाच्या रूपात आम्हाला दिसतो बुवा.
विद्यमान केंद्र आणि राज्य सरकारांनी या देशाच्या जनतेवरती, राज्याच्या जनतेवरती आश्वासनांची प्रचंड खैरात केलेली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये या आश्वासनांची पूर्तता केली जात नाही याबद्दल जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. ग्रामीण भागात हा जो रोष आहे तो विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाद्वारे निश्चितपणे व्यक्त होईल असा मला ठाम विश्वास वाटतो. सच्चे कार्यकर्ते पक्षाच्या विचाराच्या पाठीशी आहेत, सत्तेच्या नाही. हा अनुभव मला या आमच्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून येत आहे. दोन हजार नऊ ते चौदा या काळात मी केलेल्या कामांमुळे गावोगावी लोकांचा मला सकारात्मक प्रतिसाद देखील मिळतो आहे आणि मीही त्यांच्या विश्वास विश्वासाला प्राप पात्र राहण्याचा प्रयत्न करीत आहे.
जनमानसाचा खरा प्रतिनिधी, जनसेवेचच व्रत सर्वाधी. निसर्ग स्रोतातून अडवल पाणी, हिरव शिवार झाल झाली आबादानी. मुकी गावकऱ्यांच्या विकासाची वाणी, जनसेवकाची अनोखी कहाणी. जनसेवक जनसेवक जनसेवक.